आपल्याला कसा
कुलस्वामिनी श्री कळसुआई माते की जय.
हा काय.
तर नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. तर आता आपण आहे बारी या गावामध्ये, बारी तालुका अकोले जिल्हा अहमदनगर या गावात आपण आता आहे. आणि हे बघा, हा एक रस्ता गेला गावात आणि हा जो दुसरा रस्ता गेला, तर ह्या रस्त्यानं बघा आता आपण मार्गस्थ झालो आहे आणि कुठपर्यंत चाललो आहे हे तुम्ही कदाचित ओळखले असेल आणि नसेल ओळखलं तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगणारच आहे. तर आपण ह्या गल्लीबोळातून पायी पायी चाललो आहे आणि पुढे मी दाखवणारच आहे तुम्हाला कुठं चाललो आहे, कशासाठी चाललो आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहाच आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर असं चालत चालत आता आपण आलो आहे बारी गावच्या या ओढ्यामध्ये. हा ओळ आहे इथं, ह्या ओळामध्ये आपण आलो आहे. हे खाली आपल्याला दिसतात दगडी आणि एक खंदारे इथं खड्डा. तर तो वळ पार करून आपण आता निघालोय ह्या बांधाच्या पाऊलवाटेनं. तर बघा मंडळी, इथं पावसाळ्यामध्ये लय पाणी असतंय ह्या ओळाला किंवा ओढ्याला म्हणतो आपण. कधी कधी उताराही नसतो आणि त्याच्यातून ह्या बांधावरून इथले स्थानिक ये जा करतात. तर हे पहा, त्या बाजूला काही घरंसुद्धा आहेत. इथं त्यांचे बैल बांधलेत, हेलगेत. आणि हा रस्ता बघा, हा रस्ता बनवलेले आणि इथून ही पाऊलवाटे. तर रस्ता थोडा लांबून जाण्यापेक्षा आता आपण ह्या पाऊलवाटेने चालू. हे बघा, ही मुलगी आली वरून एक तिच्या वडिलांसमोर. आणि ह्या पाऊलवाटेनं आपल्याला काही सवयच आहे मंडळी जंगलामध्ये फिरायची, त्याच्यामुळे एवढं रस्त्यानं लांबून जाण्यापेक्षा ह्या आडवा आडवानं ह्या पाऊलवाटेनं आपण आता थेट म्हणजे निघालोयच वर. तर आता कुठं चाललो आहे हे तुम्ही कदाचित ओळखले असेल मनामध्ये.
व्हिडिओची सुरुवात. तर चला चालत राहणार आहे. इथं जो दिसतोय हा तिकडनं या टेकडीला येडा मारून हा रस्ता इथं आलाय. हा इथं तो रस्ता आला खालून आणि आता आपण थेट ह्या वरच्या रस्त्यानं इथून पुढे वर निघालोय. तर हे चालता चालता आपल्याला लागली ती माची, माचीचा हा घाट, हा घाट आहे. इथून पूर्वी पावलट होती, आता इथल्या स्थानिकांनी थोडंसं सामान घरगुती किंवा कुठलं घराचं जे सामान इतर मटेरियल हे वाहतुकीसाठी किंवा मंदिराच्या वाहतुकीसाठी इथून स्थानिकांनी एक छोटासा रस्ता बनवला आहे. तर हा त्या घाटानं आपण आता इथून चाललो आहे. बाहेर उन्हाचा कडाका खूपच दिसतोय आणि इथल्या म्हणजे काही ट्रॅक्टरसारखे वाहनच या रस्त्याने येतात, बाकी दुसरं वाहन शक्यतो येत नाही इथून. रस्ता थोडासा अडचणीचासुद्धा आहे काही ठिकाणी. तर अशा या उन्हामध्ये आपण थेट निघालो ह्या घाटाघाटानी. तर कुठं चाललो आहे हे आपण पुढं पाहणारच आहे, परंतु असा अडचणीचा रस्ता आहे काही ठिकाणी. हे पहा, दगडगोटेसुद्धा आहेत काही ठिकाणी, जास्त फुपाट आहे आणि या फुपाट्यामुळं वरून येताना गाडी आवरणं जरा अवघडच आहे. काही ठिकाणी जाग्यावर चढ तर काही ठिकाणी जागेवर उतार असा सुद्धा आहे. आणि हे फक्त उन्हाळ्यातच इथून गाड्या जाऊ शकतात, पावसाळ्यात इथून गाड्या जाणे शक्य नाही, कारण इथं धो धो पडणारा पाऊस या माचीमध्ये हे घर आहेत, हे पहा शेतीसुद्धा आहे इथं आणि हा धो धो पडणारा पाऊस त्याच्यामुळे रस्ते धुवून जातात, इथून चिखल होतो, त्याच्यामुळे गाड्या इथून येत नाही. तर या घाटाने आता आपण जवळजवळ माचीमध्ये आल्यासारखं झालं आहे. हा इथून रस्तावर गडावर गेला आणि हा जो रस्ता आहे हा माचीचा देवस्थानाचा रस्ता आहे. तर हे पहा, आता आपण कुठं आलो आहे, बारी गावच्या माचीतल्या कळसुआईच्या म्हणजे स्थानकात. तर इथं आपल्याला हे इथले स्थानिक छोटे मोठे दुकानदार जे देवाचं प्रसादाचं साहित्य, देवाचे फोटो, नारळ, हार, अगरबत्ती असे हे स्थानिकांचे दुकान आहेत. आणि इथं हे भक्त भाविक सुद्धा इथं बसलेले आपल्याला दिसतात. हे बघा, इथं आई कुलस्वामिनी कळसुआईच्या मंदिरात किंवा पवित्र जागेत पूजा चालू आहे. आणि इथं हे आपले स्थानिक आदिवासी बांधव तानाजी खाडे यांचं सह्याद्री हॉटेल जे आहे त्यांचंच हे इथं दुकान आहे. इथं स्टॉल, इथं आदिक्रांतीवीर राघोजी भांगरेंचे सुद्धा फोटो ठेवलेले आहेत. कुलस्वामिनी कळसुआईचे सुद्धा फोटो आहेत. आणि मंडळी, हवा आहे जास्त, इथं वारा चाललाय, त्याच्यामुळे आवाज घर घर येऊ शकतो. तर हे बघा, इथं सुद्धा म्हणजे प्रत्येकाचे दुकान आहेत इथल्या स्थानिकांचे. आणि या वाऱ्यामुळं आवाज कदाचित खरखर येईल, तर मंडळी सांभाळून घ्या. या 2 दिवसामध्ये जास्त वार आहे आणि त्याच्यामुळे आज सुद्धा वार आहे आणि त्याच्यामुळे आवाज वेगळाही येऊ शकतो. तर इथं बऱ्याच भाविकांची आज वर्दळ दिसते आपल्याला. हे बघा, मंदिराच्या समोर वट्ट्यावर इथं ही पूजा चालू आहे आणि इथं येणारे भाविक ये जा करतात, दर्शन घेतात. तर हे इथं इथली बारी गावचीच ही पूजा आहे. आणि आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे माचीतलं कळसुआईचं स्थान दाखवलं होतं, परंतु त्यावेळेस इथं गर्दी वगैरे नव्हती. आणि आज मंगळवार असल्यामुळे, चैत्रीचा मंगळवार आहे आणि त्याच्यामुळे इथं गर्दी दिसते आपल्याला. हे माचीतल्या कळसुआईचं मंदिर आणि कळसुआईची दगडाची मूर्ती आतमध्ये. मंदिर हे छोटंसं आहे, एक फक्त एक माणूस एक पुजारी बसू शकतो एवढी जागा आहे. आणि इथं हे मंदिर काही भक्त भाविक गडावर जातात, तर काही इथूनच माता माऊलीचं कुलस्वामिनी कळसुआईचं दर्शन घेऊन माघारी फिरतात.
तर अशा या माचीमध्ये आपण आलोय आणि हे माचीचं कळसुआईचं दर्शन तुमच्यासाठी घडवून आणतोय. तर हा बघा, हा व्हिडिओ चांगलाच होणार आहे. हे बघा, इथं अनेक हॉटेल आहेत, अनेक गिरायक जे म्हणतो आपण भक्त भाविक, इथं धागे आहेत, गजरे, हे प्रसादाचं असं भरपूर साहित्य आहे. आता हे प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, परंतु आपल्याला या व्हिडिओमध्ये जे जे दिसतंय ते ते इथं विकण्यासाठी स्थानिक बांधवांनी आणलंय आणि येणारे भक्त भाविक बऱ्यापैकी इथं खरेदी करतात. तर इथं या आजींचं लिंबू पाणी बनवायचं इथं चालू आहे आणि इथं ह्या लहान सवंगडी मित्रांनी आणले गावठी आंबे. तर बघा, असं पवित्र ठिकाणी आपण ह्या निसर्गरम्य वातावरणात आपण आलोय आणि हा समोर जो छोटासा गेट दिसतोय, ह्या गेटमधून शिखरावरल्या कळसुआईला जाण्याचा मार्ग आहे. हा गेट आपण जवळून पाहून घ्या. या गेटमधून गडावर जावं लागतंय आणि हा जो परिसर दिसतोय आपल्याला, हा माचीचा परिसर, खूप मोठा परिसर आहे मित्रांनो. हे हॉटेल आणि इथं चांगली मोकळी जागा आहे आणि याच पाऊल वाटेनं गडावर जायचं. तर हे कळसुआईचं मंदिर, कळसुआईची दगडी मूर्ती आपण पाहून घ्या. इथे पुजारी बाबा बसलेत. असं हे पवित्र ठिकाण कळसुआईचं. पूर्वी इथं घनदाट जंगल होतं असे स्थानिक सांगतात. आता आहे ना मंडळी, आसपास भरपूर घरदारं झालेत, वस्ती झाली आणि भक्तभाविकसुद्धा चांगले येतात. आईच्या मंदिरासाठी इथे हे गट्टू जे ठोकळे ते आणून ठेवलेले आहेत. तर अशा या पवित्र ठिकाणी आज आपण आहे आणि हे इथूनच तुम्हाला कळसुआईचे दर्शन होत आहे. तर हे जो चौथारा दिसतोय इथं मंदिर होणार आहे.
आणि हे बघा, वरून जुने पत्रे टाकून फक्त इथं बसायला पुरती हे छोटंसं केलं आहे पुढे. बाकीचं मंदिर आहे तेच आहे. लाईटची वगैरे व्यवस्था इथं आहे. हे जे भक्त भाविक आलेत हे माता कळसुबाईच्या चरणी 5 नारळांचं तोरण बांधू राहिलेत. त्यांची जी काही इच्छा असेल त्याप्रमाणे त्यांनी जे नारळाचं तोरण आणले ते बांधू राहिलेत. आणि इथं हा जो माझ्या पाठीमागं समाज दिसतोय तर हे लाईव्ह दर्शन आपण इथून घेऊ राहिलेत. आणि इथं जे भाविकांची दुकानातल्या वस्तू घेण्यासाठी थोडीफार गर्दी दिसते. तर आता थेट आपण निघालोय हॉटेल सह्याद्रीकडं.
तो काय खाणे सुमारे केले का? जायचं मग, जाय मग काय आता.
तर हॉटेल सह्याद्री आमचे मित्र तानाजी खाडे, दशरथ खाडे आणि त्यांचा आग्रहाचं आमंत्रण आपल्याला. तर हे बघा, हे त्यांचं जुनं घर आहे. जुनं म्हणजे आजही ते राहतात, इथेच राहतात. आणि हे समोर जे दिसतंय हे नवीन घराचं बांधकाम त्यांचं चालू आहे. आणि त्यांच्या घरापासून हा नजारा, हे निसर्ग आणि हे पुढे कळसुबाईचं मंदिर. तर त्यांचे बंधू आहेत तानाजी खाडे, त्यांच्याशी आपण थोडक्यात मुलाखत घेऊ. तर नमस्कार, आपण पोहोचलोय माचीतली कळसुबाई. तिथं या दादांचं तानाजी खाडे यांचं हॉटेल सह्याद्री हॉटेल आणि कॅम्पिंग यांचा इथं छोटासा व्यवसाय चालतोय हे घरी.
हो हो.
तर इथं आपण त्यांच्याशी थोडीशी मुलाखत घेऊया थोडक्यात.
नमस्कार. आज हे सर आपल्याकडे आलेले आहेत एक 800-900 मीटरवरती कळसुबाईच्या दर्शनासाठी आणि त्यातूनच आमची एक थोडीशी भेट आणि थोडीशी मुलाखत या ठिकाणी ते इच्छुक आहात, त्यांना थोडीशी माहिती हवी. तर आपण ज्या ठिकाणी आलात हे आहे आमचं हॉटेल सह्याद्री. एक डोंगराच्या कुशीत आणि कळसुबाईच्या बाजूलाच असं वस्तीवरती निसर्गरम्य वातावरणामध्ये इथं माझ्याकडे कॅम्पिंग आणि थोडंसं घरगुती जेवणाची पद्धत आहे आमच्याकडे. म्हणजे आलेले मुंबई पुण्यावरून जे कस्टमर असतात ते आमच्याकडे ऑनलाईन बुकिंग वगैरे करून या ठिकाणी येतात. व्हेज नॉनव्हेज जेवणाच्या ऑर्डर, टेंटमध्ये राहण्याचे अरेंजमेंट, काजवे वगैरे बघण्यासाठी या ठिकाणी लोक ट्रेकिंगला येत असतात. महाराष्ट्राचा एव्हरेस्ट म्हणलं तर कळसुबाई शिखर हे गणलं जातं आणि या ठिकाणी पर्यटक भरभरून आपला आनंद लुटण्यासाठी इकडे येत असतात. तर हे आलेल्या कस्टमरांना आम्ही कशा पद्धतीने हे हँडल करतो ते तुम्हाला थोडक्यात सांगतो की जेव्हा कस्टमर आमच्याकडे येतात तेव्हा त्यांना welcome drink, लिंबू सरबत वगैरे असं दिलं जातं. नॉनव्हेज वगैरे असेल तर पाट्यावरचं गावरान चिकन वगैरे, पाट्यावरचा मसाला, चुलीवरचं तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी आणि इथलं केमिकल विरहित जो राईस असतो तो त्यांना खायला खूप छान वाटतो. आणि असे खूप कस्टमर आमच्याकडे शनिवार रविवार या ठिकाणी येत असतात आणि भरपूर आम्हाला तो प्रतिसाद आहे. एक रोजगाराचं साधन ग्रामीण भागामध्ये टुरिझम प्रामुख्याने भंडारदरा, कळसुबाई, हरिश्चंद्रगड, रतनगड या ठिकाणी त्याच्या पर्यटनाच्या माध्यमातून इकडे लोकांना रोजगार मिळतोय. तर सर आपल्याकडे आले, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मलाही गायडन्स केलं की कशा पद्धतीने व्यवसाय करता येईल, त्यातून थोडंसं मार्गदर्शन त्यांचं लाभलं, तर त्यांचं मनापासून मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. ठीक आहे, धन्यवाद. आणि कुणाला जर वाटलंच माझ्याकडे यायचंच असेल तर तुम्हाला माझा मोबाईल नंबर पण थोडक्यात सांगून देतो तुम्हाला, 9765640993 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही थेट माझ्याशी संपर्क साधू शकता. ठीक आहे, welcome, धन्यवाद.
तर मित्रांनो, ह्या ज्या दगडी दिसतात ह्या तानाजी खाडे, दशरथ दादा खाडे यांच्या घराच्या दगडी आहेत ह्या. हे आपण पाहू शकताय किती मेहनतीनं ह्या लांब लांब दगडी तोडून आणल्यात आणि इथं जे त्यांनी दगडामध्ये जे घर बनवलं आहे. तर बघा, ह्या दगडाला किंवा ह्या जे काम आहे याला तोडच नाही असं म्हटलं तरी चालेल. हे बघा, या दगडी जोता जो बनवला आहे हा पूर्ण दगडींमध्ये आणि दगडींचा धार कोर जी शिर म्हणतो आपण, हे तुम्ही पाहू शकता. भिंतसुद्धा एकदम जाड आणि रुंद आहे, बाजूच्या दगडीसुद्धा चांगल्या आहेत. आणि हे संपूर्ण घर ह्या दशरथ दादाचं, तानाजी दादांचं हे घर आपण पाहू शकता. साईडची भिंत जी आहे आणि हे समोरचं हे आपण पाहत आहे, वरून यांनी पत्रा घातलेला आहे. घर तुम्ही बघून घ्या, कोणतीही दगड पहा किंवा कोणतीही धारकोर पहा, एकदम मनमोहक. या खिडक्यासुद्धा दगडांमध्येच रचलेल्या आहेत. खाली हे बघा, अशा दगडी बनवून इथं दगडी बनवायचं काम चालू आहे. इथंसुद्धा काही दगडं तयार करून ठेवलेत. पायरी. आणि आता आपण घरामध्ये प्रवेश करू. घरामध्ये सुद्धा हे काम चालू आहे. हे घरातून घेतलेले दृश्य. हे पाठीमागून प्रत्येक खानामध्ये एक खिडकी, या हिशोबाने खिडक्यासुद्धा भरपूर ठेवल्यात. इथं हे दादा उभे आहेत आणि त्यांच्या पाठीमागंसुद्धा हे चौकटीची बाजूसुद्धा, म्हणजे चौकट जी दगडांनी फिट केले ते दगडही तुम्ही पहा, किती मेहनत घेतली आणि किती खर्च लागला हे आपण थोडक्यात अंदाजही करू शकत नाही. या खिडक्यांना सुद्धा बघा कशा पद्धतीने दगडं लावलेत.
ह्या सगळ्याच्या सगळ्या खिडक्या अशाच लोखंडामध्ये एकदम कसरतीने, जिद्दीने, मेहनतीने बनवल्यात. तर अजूनही आपले असेच व्हिडिओ पाहत राहा मंडळी. ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.